अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आणि प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी तुम्ही या दिवशी जे उपाय करता हे सर्वच उपाय लाखात एक असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हा सर्वांसोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय खास करून मिठाचा आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला मिठाच्या डब्यात ही एक वस्तू घालायची आहे. ही एक वस्तू जर शुक्रवारी तुम्ही मिठात घातली तर तुमच्या घरात धनाची आवक वाढत जाईल. तुमच्या घराकडे माता लक्ष्मी अखंड प्रसन्न राहील आणि प्राप्त लक्ष्मी जी तुमच्या घरात आहे ती देखील स्थिर होईल. हा उपाय जो आहे तो तुम्हाला खास धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो आणि कष्ट करून पैसा कमावतो, पण तो पैसा टिकत नाही. घरात पैसा आला की दुसऱ्याच दिवशी समस्या सुरू होतात. कोणाचं आजारपण येतं, कोणाचं म्हणजे प्रत्येकाची काही ना काही समस्या ही निघत असते आणि तो पैसा जो आहे तो मग घराच्या बाहेर निघून जातो. म्हणजे लक्ष्मी स्थिर नाही. ही अडचण सर्वात मोठी आहे. ही अडचण सर्वात जास्त लोकांची आहे. तर बघा, तुम्ही कुठल्याही शुक्रवारपासून जर ही एक वस्तू मिठाच्या डब्यात ठेवायला सुरुवात केली तर नक्कीच तुमची ही समस्या सुटेल आणि माता लक्ष्मी जी आहे ती नेहमीच तुमच्याकडे आकर्षित राहील. बघा, मिठाचा संबंध हा माता लक्ष्मीशी असतो, कारण असं म्हटलं जातं की मीठ हे माता लक्ष्मीचं माहेर घर आहे. जेव्हाही आपल्या घरात कुठल्याही व्यक्तीला एखादी कोणाची नजर लागते, बाधा इडापिडा त्याच्या पाठी होते, तेव्हा एक चिमूटभर मीठ आपण हातात घेऊन त्याच्यावरून उतरवतो आणि ते घराच्या बाहेर फेकून जातो. तेव्हा असं म्हटलं जातं की त्या व्यक्तीची बाधा नजर समाप्त होते. घरामध्ये आपण जी भाजी बनवतो त्यात जेव्हा मीठ घालतो ना तेव्हाच ती भाजी रुचकर लागते, तिला चव येते. म्हणजे घरातलं जे अन्न आहे त्याला चव आणण्याचं कार्य हे मीठ करते. तसंच जेव्हा तुम्ही मिठाचे काही विशेष उपाय करता तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी प्रसन्न होते, घरात धनप्राप्ती होते आणि धनाची आवक वाढत जाते. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक 6-7च्या दरम्यान किंवा संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 8च्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
याच्यासाठी एक छोटी काचेची किंवा एक छोटीशी बरणी घ्या, कुठलीही घ्या चालेल, पण काचेची असेल तर उत्तम. ठीक आहे, नसेल तर तुमच्याकडे काचेचा ग्लास असेल, तुम्ही छोटा काचेचा ग्लास घेतला तरीही चालेल. आणि त्या काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला मुठभर मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, वापरलेलं घरात असणारं जे मीठ आहे किंवा ताई मी किराणा सामान भरते तेव्हा मी 4 पुड्या एक्स्ट्रा आणून ठेवते, त्यातलं मीठ घेऊ का? तरीही नाही. तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी मीठ खरेदी करायचं आहे, खरेदी केलेलं मीठ त्यात घालायचं आहे. दुकानात जा, तिथून एक 10-20 रुपयाचं पॉकेट मिठाचे जे भेटतं ते घरी घेऊन या. त्यातील थोडंसं मीठ जे आहे ते त्या काचेच्या ग्लासमध्ये किंवा त्या बरणीमध्ये घाला. ही बरणी किंवा ग्लास जो घेतलेला आहे तो स्वच्छ क्लीन असावा. ठीक आहे, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे आणि माता लक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे. सगळ्यात पहिले हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये जे देवघर आहे त्या देवघराच्याच समोर बसून करायचे. जे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक मस्त शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा आणि त्याच्या समोर बसायचं. बसल्यानंतर या ग्लासमध्ये ते मीठ घ्यायचं आणि देवघराच्या समोर एक पाट चौरंग किंवा जर जागा असेल देवघरात तर तिथेच हे ठेवून द्यायचं. त्यानंतर आता जे साहित्य सांगतीये हे साहित्य घ्यायचं. सगळ्यात पहिले तुम्हाला 3 चिमूटभर कुंकू घ्यायचंय. 3 चिमूटभर कुंकू त्या मिठावरती अर्पण करायचं. सगळ्यात पहिले 3 चिमूटभर कुंकू, 1 चिमूटभर कुंकू अर्पण करायचं, माता लक्ष्मीला वंदन करायचं, ओम श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा दुसरं कुंकू ओम श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा तिसरं कुंकू ओम श्री महालक्ष्मी नमः. 3 चिमूट कुंकू आणि 3 चिमूट हळद तुम्हाला त्या मिठात अर्पण करायची म्हणजे घालायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक हिरवा वेलदोडा घालायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 5 अख्ख्या लवंगा, फूलवाल्या अख्ख्या असणाऱ्या ज्या लवंग असतात ह्या 5 लवंगा तुम्हाला घालायच्या आहेत. एक अख्खं जायफळ याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यासोबत एक चांदीचा तुकडा. चांदीची कुठली पण वस्तू घ्या, चांदी नसेल सोनं घ्या, सोनं नसेल चांदी घ्या, दोघांपैकी काहीतरी तुमच्याकडे असेल. सोन्याची अंगठी असेल किंवा चांदीची अंगठी असेल, सोन्याचं कानातलं असेल किंवा चांदीचं लॉकेट असेल, जे काही असेल, एक गुंजभर सोनं किंवा गुंजभर तुम्हाला चांदी घ्यायची आहे आणि तो चांदीचा तुकडा त्या तुम्हाला ग्लासमध्ये जे मीठ घातलेलं आहे त्यामध्ये घालायचं आहे. हे सगळं साहित्य त्याच्यामध्ये मिठामध्ये घातलं की त्याच्यावरती एक पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं, पिवळं किंवा लाल दोघांपैकी कुठलंही चालेल. आता समजा हा ग्लास किंवा बरणी आहे, त्यात सगळं साहित्य घातलेलं आहे, मिठामध्ये सगळं घातलेलं आहे, जायफळ, वेलदोडा, लवंग, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घातलेलं आहे सोनं किंवा चांदी. आता याच्यावरती तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे. ठीक आहे, असं ठेवलं की त्याच्यानंतर तुम्हाला याला एक कलावा बांधायचा आहे. एक कलावा, लाल पिवळ्या रंगाचा जो धागा भेटतो कलावा, तो कलावा तुम्हाला बांधायचा आहे. कलावा बांधून झाला की त्याच्यानंतर तिथे बसून तुम्हाला दोनही हात जोडायचे आहेत, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला मोजून 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 7 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे.
7 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 7 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. बस इतकीच सेवा करायची. त्याच्यानंतर तुमचं जे काम असेल ते करायचं. आता ही जी बरणी किंवा जे तुम्ही ग्लासमध्ये सगळं ठेवलेलं आहे ते तुमच्या देवघरात श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्या उजव्या साईडला ठेवून द्यायचं. म्हणून सांगते, बरणी किंवा ग्लास घ्याल तर तो थोडा छोटाच घ्या, म्हणजे देवघरात त्याची जागा झाली पाहिजे. देवघरात ठेवलेली माता लक्ष्मी किंवा श्रीयंत्र असेल त्याच्या उजव्या बाजूला, त्यांच्या उजव्या बाजूला. आता मी समोर बसलेली आहे, असं देवघर आहे, माता लक्ष्मीची पुढे मूर्ती आहे, तर मी अशी बसलेली आहे तर माता लक्ष्मीची उजवी बाजूही येते, तर त्या उजव्या बाजूला तुम्हाला तो ग्लास किंवा ते जे आहे ते ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, आता मी रात्री 12ला झोपते, 11:30ला झोपते, जेव्हा तुम्ही झोपायला जाल तर त्यावेळेस काय करायचं, तो कलावा सोडायचा, तो कलावा सोडायचा आणि त्या ग्लासमध्ये त्याचा वरचा जो कापड आहे तो बाजूला काढायचा आणि त्या ग्लासमध्ये घातलेलं जे मीठ, हळद, जे काही आपण सगळं त्याच्यात घातलेलं आहे त्यातील थोडंसं मीठ बाजूला काढायचं. आपल्या या 3 बोटांनी थोडं मीठ बाजूला काढायचं, आपल्या घरातल्या 4 कोपऱ्यांना ते मीठ शिंपडायचं, पुन्हा त्याच्यावरती तो कापड ठेवायचा, म्हणजे जे वस्त्र आहे ते ठेवायचं, पुन्हा त्याला गलावा बांधायचा आणि मग रात्री झोपू जायचं. रोज रात्री झोपत असताना यातील थोडंसं मीठ आपल्या घरातल्या चारही दिशांना शिंपडायचं आणि त्यानंतर झोपी जायचं. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान घेतल्यानंतर देवघरात जसं इतर देवांची पूजा करतो सेम तसंच त्या मिठाच्या बरणीची किंवा त्या ग्लासची पूजा करायचं. असं सतत 41 दिवस करायचे. किती? 41. जो 41वा शेवटचा दिवस असेल त्या दिवशी तो ग्लास किंवा ती जी बरणी असेल ती तिथून उचलायची, त्यामध्ये घातलेली सोन्या चांदीची जी वस्तू आहे ती काढून घ्यायची, ती तिजोरीत वगैरे कुठेही ठेवा, त्यामध्ये घातलेलं जे जायफळ आहे तेही काढायचं, तेही आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. मात्र मिठासोबत घातलेली लवंग, वेलदोडा, हळदी कुंकू आणि ते मीठ हे सगळं एका बादलीभर पाण्यात घालायचं, त्याचं पूर्ण असं पाणी करायचं, त्यात पूर्ण ते विरघळवायचं आणि त्याचं पूर्ण पाणी करायचं आणि घराच्या बाहेर उभं राहून उत्तर दिशेला हे पाणी ओतून द्यायचं किंवा फेकून द्यायचं. उत्तर दिशा ही धनाची दिशा, लक्ष्मीची दिशा, लक्ष्मी खेचून आणण्याची दिशा मानली जाते. बघा, या उपायानंतर तुमच्या घरात धनाची आवक वाढत जाईल आणि या उपायाने तुमच्या घरामध्ये नेहमीच धन जे आहे ते भरभरून राहील. अत्यंत पॉवरफुल उपाय आहे. पुन्हा एकदा सांगते, मीठ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. ज्या गोष्टी तुम्हाला मिठात मी सांगायला म्हणजे टाकायला सांगितलेल्या आहेत ह्या सगळ्याच गोष्टी लक्ष्मी प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा 41 दिवस तुम्ही या गोष्टींची तुमच्या देवघरामध्ये पूजा कराल, आराधना कराल आणि रोज रात्री जेव्हा हेच मीठ तुम्ही घरातल्या 4 कोपऱ्यांना शिंपडाल तेव्हा तुमच्या घरामध्ये जी साठलेली नकारात्मकता आहे किंवा अवलक्ष्मीचा वास तुमच्या घरात जो खूप जास्त होता तो हळूहळू या 41 दिवसांमध्ये या तुमच्या घरातील अवलक्ष्मीचा वास संपून जाईल आणि त्या चारही दिशांनी तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात धनाची आवक वाढत जाईल, तुमच्या घरात पैसा येत जाईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. सतत धनहानी जी होत होती ती कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला असं वाटत होतं की लक्ष्मी माझ्याचकडे का रुसलेली आहे, माझ्याच घरात पैसा का येत नाही, लक्ष्मी मलाच का प्रसन्न नाही, तर ही समस्या तुमची संपून जाईल. अत्यंत अत्यंत पॉवरफुल उपाय आहे, आवर्जून करा. महिला जर हा उपाय करत असतील आणि जर मध्ये मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस स्किप करा, त्याच्या पुढे पुढचे कंटिन्यू दिवस कंटिन्यू करा आणि हा उपाय करा. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही देवघराच्या समोर हे ठेवाल तेव्हा दररोज सकाळी उठल्यानंतर उदबत्ती ओवाळायची आहे आणि दररोज तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र आणि त्यासोबत महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. 41 दिवस सलग जर तुम्ही हा उपाय केलात आणि 41 दिवसात जर तुम्हाला याचा काही रिझल्ट नाही आला तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही मला पर्सनली मेसेज करा, माझं नंबर वगैरे आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. पण मी तुम्हाला खात्रीने सांगते, मनापासून करा, विश्वासाने करा. 41 दिवस खूप झाले, तुम्हाला 11 ते 21 दिवसांच्या आतच या उपायाचा जो अनुभव आहे ना तो यायला सुरुवात होईल. कारण मी पर्सनली बऱ्याच लोकांना लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी आणि धनहानी थांबवण्यासाठी हा उपाय मी अगदी 2 ते 3 वर्षांपासून स्वतः सांगितलेला आहे. मी स्वतः हा उपाय केलेला आहे आणि मला स्वतः या उपायाचा असंख्य पटीने लाभ आलेला आहे.